मन मी गाऊ झाला रे खंडोबाच्या त्या बानू मळसाला, खंडोबाच्या त्या बानू मळसाला, खंडोबाच्या त्या बानूला. सर्व वंदन अंबाबाई तुला, सर्व वंदन येडाबाई तुला, सर्व वंदन साऊबाई तुला, सर्व वंदन अंबाबाई तुला, सर्व वंदन येडाबाई तुला, सर्व वंदन येडाबाई तुला. गणराया मती द्यावी मला, गणराया गणराया मती द्यावी मला. मग सर्वाधिवंदन अंबाबाई तुला, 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 सर्वाधिवंदन अंबाबाई तुला. अरे गुणगाय गणराय मती द्यावी मला, मग सर्व वंदन अंबाबाई तुला, वंदन
येडाबाई तुला,
सर्व वंदन
लखाबाई तुला. हॅलो, बॉक्स साईड लावा प्लीज. आधीच आम्हाला आवाज येईना, असं उडालं ना रात्रीच काढायला लागेल. थोडे साईडला झालं. हॅलो हॅलो
हो, खाली बसा ना तुम्ही माऊली. हो, खाली बसा ना, खाली.
Hello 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 hello. माईकवाले एक वाढलेसला आवाज द्या. गोंधल्यांच्या मागे कुणी उभे राहू नका, अन्यथा हो शूटिंग कोणी काढायची नाही गोंधळामध्ये, नाही तर मोबाईल जप्त केले जातील. बाकीचे बाहेरचे काय हॅलो, मागे सारखा थोडे. म्हणून महाराज नियमाप्रमाणे सेवा झाली गजानन गणपतीची.
बर. सेवा झाली गजानन गणपतीची.
गाण्याच्या पाठीमागे पाच नामाची Hello
Hello hello hello hello.
Hello
Hello hello hello hello mike नाही यार. गोंधळ्यांजवळ नका उभे राहू, सांगा यांना. हॅलो, खाली बसा माऊली, खाली बसा. ते काय निश्चित महाराजा कार्यक्रम असताना गर्दी राहणार इंदुरकर महाराजांसारखी. हो
हॅलो.
जाऊ दे, आपला देऊ नका तुम्हाला. म्हणून महाराज नियमाप्रमाणे सेवा झाली गजानन गणपतीची.
बर. गजानन गणपतीची.
मुळारंभी कार्यरंभी पूजले जातात गजानन गणपती.
बरोबर.
जिकडे बाबा तिकडे गजानन गणपती, भजनात गेलं तरी गजानन गणपती.
का गजानन गणपती दी दी
म्हणून प्रथम सेवा झाली गजानन गणपतीची.
बरोबर.
गणाच्या पाठीमागे पाच नावाची गवळण.
पाच नावाची गवळण.
पडण्यात गेला तरी गवळण,
कीर्तनात गेला तरी गवळण.
बारुडात गेला तरी गवळण,
जिकडे बाबा तिकडे गवळण असते बाबा.
जिकडे बाबा तिकडे जोडी निर्माण केली दादा.
जर कधी म्हणलं बाजारामध्ये फिरायला गेलं
बाजारात फिरायला गेला तर नवरा बायकोची जोडी.
असं का?
हो हो.
जर कधी म्हणलं शेतामध्ये गेलं महाराज,
शेतामध्ये गेला तर बैलाची जोडी, बैलाची जोडी.
शेतात गेला तर जर कधी म्हणलं गल्ली बोळामध्ये गेलं म्हटलं महाराज,
म्हणजे गल्ली बोळात सुद्धा जोडी असते का?
काय हा
ते काय आपल्याला माहिती नाही भाऊ, मी माझ्या जोडीदाराला विचारून घेतो. हो जोडीदार.
तुझा
हा
Hello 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 hello.
Hello
म्हणून भक्त राजा बाजारामध्ये फिरायला गेला तर नवरा बायकोची जोडी.
हा आणि शेतामध्ये जर गेला तर बैलाची जोडी.
हा असं का?
हा
जर कधी म्हणलं गल्ली बोळात गेलं तर
म्हणजे गल्ली बोलत म्हणजे तुला माहित नाही वाटत
अरे माहित नाही म्हणून सगळ्या छानातच आहे
hello hello
असं आहे का?
म्हणून तुला विचारलं.
hello.
हा बरं, ऐकलं का म्हणलं नाना?
हा
अरे गल्ली बोळामध्ये जोडी म्हणलं, अरे कुत्रा कुत्र्याची राहते.
बर मूर्ख नाही तर कळत काय तू?
तू काय बावळट बिवळट आहे का?
हा
अरे तुला नव्हतं माहिती का? शहाण्या माणसाला विचारायचं, दादाला विचारायचं.
दादाला विचारायचं.
बरोबर? हा काय म्हणतो?
तो म्हणतो कुत्रा कुत्रीची जोडी
अरे बाबा कुत्रा कुत्री गल्ली बोळात असते का रे?
बावळट नाही तर
गल्ली बोळात जोडी असते कोंबडा आणि कोंबडीची.
उंदीर घुशीची. हो
तशीच आपल्या गणाला शोभा मला पाच नामाची गवळण.
पाच नामाची गवळण.
हा हा जोरदार. गणाच्या पाठीमागं पाच नामाची गवळण.
पाच नामाची गवळण.
हा हा काय रे बाबा?
तुमच्याकडे गवळण आहे ना?
बाबा गवळणी आमच्याकडे एक सोडून दोन दोन गवळणी.
दोन आहे का?
हॅलो.
हॅलो म्हणजे दोन गवळणी.
हो एक सोडून दोन दोन गवळणी.
एक काम करा ना, तुमच्या गवळणीला बाहेर काढून घ्या लवकर बरं.
काय करायचं? तुम्ही नका हात घालू मध्ये.
हो जातो मग.
अरे बाबा तसं नाही, ते मेल्या बिल्या नाही बाहेर काढायला.
बर हॅलो आता होत्या कुठं म्हणून म्हणलं बाहेर काढा.
आता मला घरामध्ये होत्या. अरे बाहेर काढा नाही रे बावळाटा, बाहेर बोलून घ्या म्हणे.
बघा एक मिनिट त्यांचं होऊ द्या मग आपण बोलले निवांत.
महाराज राधिकाला हाळी मारून घ्यायची.
एक काम करा ना, तुमचा आवाज लय सुंदर आहे म्हणते.
हा हा
एक काम करा, तुमचा आवाज लय सुंदर आहे का महाराज?
म्हणजे
नुसतं बॅनर लागत आहे याचे.
आवाजाचे.
अरे मग काय, आज तिथं एक बॅनर आहे बाई.
अरे तू आवाज आहे का फोटोचा बॅनर आहे बाबा?
असं का?
पुढे म्हणजे राधिकाला हाळी मारून घ्यायची.
हो, लवकर हाळी मारून घे म्हणला,
म्हणजे आपल्या राधिकाला हाळी मारायची.
लवकर.
आता मारू का सकाळ मारू?
बावळत नाही तर सकाळी काही तो बापाची काही भेंडे. हा
अरे बाबा तसं नाही, म्हणजे राधिकाला लगेच हाळू मारून घ्यायची.
लवकर मारून घे म्हणा.
ऐकलं का म्हणलं राधिकाबाई?
काय करू राहिला तू? ते अशी चालत आहे का? लवकर ठेवून ये. आवाज दे बरं परत. गेली काय माहिती, टावर पडला. नाही बोलत.
ऐकलं म्हणलं राधिकाबाई?
हा.
राधिका बोलली.
अरे वा, ऐकलं म्हणलं गोपिका नाही बोलत रे आपल्याशी.
ही बाई बोलत नाही म्हणजे ही बाई तुझ्याशी बोलत नाही.
नाही बोलत रे.
ही म्हणजे ही बाई बोलते, ही बाई बोलत नाही.
हा
खरंच सांगा मंडळी, एवढी भारी बाई याच्याशी बोलत का?
ते आहे हो, ते आहे. म्हणजे म्हणजे मी भारी, ती भारी नाही का?
हे मॅडम आहे, तसं नाही, पण एवढी प्रोफेशनल बाई तुझ्याशी बोलल का?
हा
ही बाई कोणाशी बोलत का? एवढी भारी बाई कोणाशी बोलल का?
का बरं? काय रे बाबा, वजन म्हणजे कसं?
त्याला वजन लागतो, वजन. बाई बोलायचा मंत्र लागतो, तो तुझ्याकडे नाही.
काय करायचं मी?
एवढी भारी बाई तुझ्याशी बोलल का?
हा का बरं?
ती बाई कोणाशी नाही बोलत, तिला माझ्यासारखा मर्द लागतो.
आम्ही कोण आहे? का रे भीक मागे आहे इकडे.
काय झालं?
अरे बाबा, तुमची बाई बोलत का?
हो आमची बाई बोलत ती.
कधी मागून बोलत का?
आधीच साऊंड फाटून गेले म्हणतो, बाई मागून बोलत का? तू काय बावळट बिवळट आहे का रे? मंगा मंगा.
ती बोलल्यानंतर
हा मग या बाईच्या पाठीमाग ती बाई बोलती, बाई पाठीमागून बोलती का?
तुला काय वाटलं? मागून स्पीकर फाटेले का?
हा
हो तुझ्या लागते का बाई? काय आजच्या दिवस काय रे का मला तुला काही राधिका आली.
म्हणजे बायांचे डोळे बंद करायचे, मध्ये यांनी डोळे बंद करायचे, तुला असेल उलट कर.
हा हा असं नाही. अरे बायांना विचारायला पाहिजे, लांबून आल्या बाया.
हो बाया लांबून आणल्या, लांबून आणल्या.
काय लांबून म्हणताय असं काय विचारू?
विचारून घे, विचारून ओळख पाळख.
हो विचारला पाहिजे. ऐकलं म्हणलं राधिका बाई, बाई तुम्ही देवाच्या कोण?
हा. देवाच्या देवांगना, देवाची झाड,
देवाच्या देवांगना. जोरदार. अरे पिवळं पडलं रे फार, फार लाल पडलं, पिवळं पडलं. काय झालं?
पाय
काय झालं म्हणा तू बाई?
मी अकरा वर्षापासून पाहतो, तू पाहून घे, झाडं पाहून घे.
अरे पण काय झालं? झाड पाहिलं मी, पिवळं पडलं म्हणून तुला म्हणतोय पाय.
अरे ते अवकाळी पाऊस झाला.
आता आला असता कधी पडायला लागला पाऊस होता तुला. काही देवाची झाडं बर,
देवाची देवदाशी.
देवाची अवदाशी म्हणली ना मावती, ती म्हणली अवदाशी
देवदासी, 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 देव देव देव.
देवदाशी अवदाशी हो. त्याच्यामुळे मी आलो नाही भाऊ.
काय म्हणतो?
नको काम नाही तो आता.
अरे बाबा देवाचं काय खाय
काय काय खा ए तुला कळलं का?
या सिंगल आहे. हो बाई,
रॉंग नंबर लागले इकडे. ते सिंगल
मलाच कळलं नाही तर तुला कुठं हैराण झाले ना सांगून. तू काय सांगतेस मला?
का तो हात नाही सुटला इकडे?
नाही ना बसत ती मरणे खाली.
हो बाई,
हो बाई, कांगवा देऊ का कांगवा?
काय म्हणतो बाई सिंगल आहे?
काय करतो तू?
बाईला सांग ना मी आहे ना डबल.
काय आवडत नाही तर तू का डबल आहे आणि घर ते घर तिकडून ठेवायचे
बाय तर मध्ये सिंगल. येऊ पंढरपूरला काढून वारीला.
असं का? चांगलं सांगतो बरं.
काय झालं बाबा?
एक काम करा, तुमच्या बाईला सांगा.
बाय सिंगल आहे.
ए
काय रे बाबा?
सिंगर गाणं बोलणारी.
हो हो सिंगर सिंगर.
हो नाही नाही, सिंगर मागून बोलणारी गायका सिंगर.
मला वाटलं सिंगल आहे का काय? म्हणजे देवाची गायिका, गायिका म्हणजे सिंगर, सिंगर म्हणजे गाणं बोलणारी.
हो
तुझ्या बाया सिंगर आहे.
त्याला काहीतरी येत असेल विचारून हे.
हो ओ बाई, ओ बाई, बाई
बाई
ओ बाई,
हा
दम देतो का बाईला?
आवाज आवाज.
तोंड पुढे जात नाही.
का बाई
हा बोला बोला.
तुम्हाला दोघींना येतं?
हो.
तुम्हाला कधी येतं?
आमुषाला, पौर्णिमेला झटके येतात राहून राहून.
त्यांना तुला काय येतं?
तिला तर काय हातपाय वाकले.
आवडत नाही तुला, कधी झटके येते माहिती तुला? हा येण्यासाठी
अरे तसं नाही, काय बावळा बिवळा का तुम्ही? ते नाही विचारलं तुम्हाला देवाधिकाचं काही येतं का?
काय झालं? हा येत ना.
तुम्हाला दोघींना देवाधिकाचं काही येतं?
हो.
मला गाऊन दाखवा.
बाई साड्या घालून आल्या, गाऊन कुठून आणली तर त्या गावचा वास उठला बार बावळत नाही तर. अरे मुखाने गवळण म्हणा.
अरे मी गवळण सांगितली बाबा, तो घालायचा गाऊन नाही, नको, तो कडक झाला आता, वास आला.
तुला काय वाटलं? नको जाऊ दे.
गुजर म्हणून ना आपल्या बायांची फिरकी पाहून घ्यायची.
हो
काही कानात नाही रे, बाया कशा नाचत्या कशा नाही.
डायरेक्ट धाव एवढी नातं ते का पायावर?
हो हो, तो बापानं पाहिले का मग बाय डोक्यावर नाचती का?
अरे पायावर म्हणतो म्हणा, डोक्यावर नाचते थोडा कुंभ मेळा भरेल का?
हो पायावर नाचती ना. हो हो,
बावळत नाही तर.
हॅलो हॅलो बाईक चेक, थोडी साईडला सारखा नाही राहू तिकडे वारे फिरी आलं परत तिकडे यायला जागेवर नाचा.
हा बायला सांगू नका बरं.
परत नाचा. हा हा हा, वा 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 वा.